नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला फोक्सवॅगन पोलो गाडी आहे. 1.5 हायलाईनमध्ये गाडी आहे. 2016चं मॉडेल आहे, ऑगस्ट महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 58,000 किलोमीटर. गाडी बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. फ्युएल याचा डिझेल वेरियंटवरती असणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 6,25,000 रुपये, निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. तुम्ही कॉल करून सरांना विचारू शकताय, डिटेल्समध्ये सर्व डिटेल्स घेऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो त्याच्यावरती संपर्क करा. येलो अक्षरमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. हुंडाईवाल्यांची वेर्ना 1.6 SX diesel वेरियंटवरती गाडी आहे, ॲटोमॅटिकमध्ये. ऑगस्ट 2013चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. बघू शकताय तुम्ही, गाडी नीट अँड क्लिअरमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर न्यू नवीन बसवलेले आहेत. बॅटरी नवीन आहे. 75,000 किलोमीटर रनिंग झालेली, ओरिजिनल रनिंग असणार आहे याचं. वेल मेंटेन्डमध्ये कार आहे, बघू शकता तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 4,90,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे कोल्हापूरमध्ये. 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकता. याच्यामध्ये अजून किती कमी होतील याच्याबद्दल पूर्ण डिटेल्स तुम्हाला सर्व देऊन जातील. तर नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, याच्यावरती संपर्क करू शकता तुम्ही. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे 2021 मॉडेलची इको 7 सीटरमध्ये गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. 31,820 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. बघू शकता तुम्ही, गाडी नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. पेट्रोल LPG register गाडी आहे. एअरबॅग सिस्टम गाडीला आहे, ABS system आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. ऑल टायर गाडीचे 100%मध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केली आहे 5,55,000 रुपये. सायलेंटली निगोशिएबल केले जाईल याच्यामध्ये. लोकेशन इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. बरेच आपल्या कस्टमर्स आणि व्ह्युअर्सने आपल्याला बऱ्याच कमेंट्स केल्या होत्या, त्या पद्धतीने आपण गाड्या जशा भेटतील तशा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. 2010 मॉडेलची अल्टो गाडी आहे LXIमध्ये आपल्याला कमेंट बॉक्समध्ये आलेली होती गाडी. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला नवीन घातलेले आहेत. 1,45,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. 2013 मॉडेल इको 7 सीटर पेट्रोल वेरियंटवरती आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
42,000 किलोमीटर गाडीचा रनिंग झालेला आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला नवीन बसवलेले आहेत. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. गाडी बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 3,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की जॉईन होऊ शकताय. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत, तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला जर अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे वॅगनार VXI CNGमध्ये गाडी आहे. मॉडेल 2023 आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा रजिस्ट्रेशन असणार आहे MH 09मध्ये 8600 number, VIP number आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 7 लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमचे आपल्या चॅनलवरती जर अपलोड करायचे असतील तर तुम्ही गाडींचा खरेदी विक्री व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक आपल्या चॅनलवरती फ्रीमध्ये एखादी ॲड तुम्हाला करून दिली जाईल, तर नक्कीच तुम्ही कॉल करू शकता. त्याची कॉन्टॅक्ट डिटेल्स सर्व आपण व्हिडिओच्या एंडला दिलेले आहेत. नेक्स्ट गाडी आपल्याकडे MH 14 HQ 6966 number आहे. वॅगनॉर VXIमध्ये आहे. 1.2 पेट्रोल व्हेरियंटवरती 2019चं मॉडेल आहे. आठव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा 2024पर्यंत व्हॅलिड आहे. आठव्या महिन्याच्या रनिंग झालेलं आहे. Only 50,000 kilometre. All company history आपल्याला बघायला भेटणार आहे. पॉवर मिरर गाडीला आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. ॲडजस्टेबल स्टेअरिंग ॲडजस्टेबल आहे. एअरबॅग सिस्टम आहेत. ABS system आहे. स्टेअरिंग माउंटिंग कंट्रोल गाडला आहे. कंपनी म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर गाडला आहे. ब्रँड न्यू सीट कवर घातलेल्या गाडीची प्राईस कोट केली आहे 5,40,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. याची ड्युएल की सुद्धा अवेलेबल असणार आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. इचलकरंजी कार झोन 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, जाता तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन नवीन चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धती व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.